ट्रॅव्हल करून आलं की काहीही करण्याची इच्छा होत नाही. तसंच काल झालं. काल माहेराहून परत आले आणि आल्यानंतर फक्त खाऊन पिऊन झोपी घेतलं. बॅग तशीच ठेवून दिली. दुसऱ्या दिवशी सकाळी आवरून सगळ्यात आधी मी हेच आवरायला घेतलं. बॅग जी होती भरलेली ती अनपॅक करायला सुरुवात केली. दरवेळेस माझ्याकडे भरपूर प्रमाणात वानवळा असतो, पण यावेळेस मी काहीही आणलेलं नव्हतं, कारण की एकटं ट्रॅव्हल करायचं आणि तेही प्रथमला घेऊन, तर तो खूप जास्त हेक्टिक होऊन जातो. त्यामुळं मी यावेळेस काहीही आणलेलं नाही, नाहीतर पॅक करून देताना ना आई भरभरून पॅक करून देत असते. तर असो, Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते सर्व मस्त असाल. तर मागच्या काही 2 दिवसाच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला शेअर केलं आहे की नवरात्रीची cleaning चालू आहे आणि आजकाल आहे ना बाहेर खूप जास्त पाऊस होतोय, त्यामुळे ना भांडे धुण्याचे काहीही काम आता करायचे नाही. आणि बऱ्याच दिवसापासून माझ्या टू do लिस्टमध्ये हे उरलेलंच होतं, ते म्हणजे हा जो माझा मेकअपचा जो कपाट होता ना, म्हणजे हा शोकेसचा सेंटरचा पार्ट, हा पूर्ण गचगच भरलेला होता. याच्यामध्ये ठेवायला जागाच नव्हती आणि ऑर्गनायझेशनची वाट लागलेली होती. म्हटलं आज यांचं आपण काहीतरी करूनच घ्यावं. आणि बघू शकतात खूप जास्त मेसी झालेलं होतं. आणि खरं सांगते, यातनं डिक्लटरिंग करायसारखं काहीच नाही. हे सगळं मला लागतं आणि हे सगळं मला जसंच तसं ठेवायचं आहे. फक्त आहे ना हाताखालून एकदा घालायचं आहे. फक्त इकडं तिकडं जे काही वस्तू ठेवल्या ना ते थोडंसं व्यवस्थित करून ठेवायचे आहे, जेणेकरून प्रत्येक गोष्टी ॲक्सेसेबल असायला हवी. पण कितीही काही करा, होतच नाही. तर असो, एक एक करून मी सर्व जे काही याच्यामध्ये होते ना ते सर्व मी काढून घेतले. आर्टिफिशियल ज्वेलरीचा मला खूप जास्त शौक आहे. माझ्याकडं खूप मोठं कलेक्शन सुद्धा आहे. खूप जास्तही नाही आहे, पण आहे बऱ्यापैकी. कधीतरी तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये नक्की शेअर करेल. आणि लवकरच नवरात्री सुद्धा येणार आहे, त्यामुळे म्हटलं की थोडीशी ज्वेलरी वरती काढून ठेवा, जेणेकरून एखाद्या कार्यक्रमाला काहीतरी घालता तरी येईल. मागच्या वेळेस खूप सारी प्लॅनिंग होती की आपण असं करू तसं करू, पण सगळं काही जसंच तसं राहून जातं, कारण की प्रथममुळे मला काही ते एन्जॉय करता नाही आलं. नाहीतर नवरात्री मला खूप जास्त आवडतं. सगळ्यात फेवरेट कोणता जर फेस्टिवल असेल तर तो माझ्यासाठी फक्त आणि फक्त नवरात्री आहे. यामध्ये ना मनसोक्त दांडिया खेळता येतात आणि थोडंसं स्वतःला असं रिलॅक्स झाल्यासारखं असं फील होतं. मागच्या वेळेस तर प्रथम लहान होता, पण खरं सांगते जेव्हापासून लग्न झाले ना तेव्हापासून माझा दिवाळी असो किंवा दसरा किंवा नवरात्री सगळ्यांची वाटच लागलेली आहे. लग्नाआधी ज्वेलरी किंवा ड्रेस वगैरे असं काहीही नव्हतं, पण 9 दिवसाचे ते 9 दिवस एन्जॉय करण्यासाठी मिळायचे. आता ज्वेलरी आहे, ड्रेस आहे, पण ते दिवसच नाहीये की तिथं जाऊन एन्जॉय करते.
आणि खरं सांगावं तर लग्न झालंय ना तेव्हापासून माझ्या नशिबात आहे ना दिवाळी आणि नवरात्री हे डायरेक्टली ना मायनसमध्ये गेले की काय कुणास ठाऊक. मला हे दोन्ही फेस्टिवल अजिबात एन्जॉय करता येत नाही. काही ना काही होऊनच जातं. पनोतीसारखं लागलंय की काय काय माहिती. बरं असो, झालं गेलं, आता त्याच्यावरती काही बोलून फायदाही नाही.
असं
जेव्हा समोर असतं ना त्यावेळेस कळतं की आपल्याकडं किती काही आहे आणि तरी आपण उगाचच खर्च करत घेतच राहतो. आणि ज्यावेळेस कपाटामध्ये बंद असतं ना त्यावेळेस कळतं की आपल्याकडे काहीच नाही. असं खूप वेळेस होतं माझ्यासोबत. जेव्हा मी हा पसारा काढते ना त्यावेळेस रिग्रेट होतं मला की मी हे का घेतलं. तर असं तुमच्यासोबतही होतं का मला नक्की सांगा बरं का. आणि हे सांगते तुम्हाला, माझ्याकडे ना मेकअपचा पहिले खूप जास्त सामान होतं, पण आता मी खूप कमी केलंय, कारण की मी जास्त एवढं काही मेकअप करतच नाही. आजकाल माझा जोर आहे ना सगळ्यात जास्त स्किन केअरवर असतो, कारण की त्वचा तुकतुकीत असेल तर जास्त मेकअपची गरज पडत नाही असं आता मला विश्वास वाटायला लागलाय. नाही तर पहिले माझ्याकडं भरभरून मेकअप असायचं आणि आता ठीक आहे, आता थोडं संपत आलंय. आणि लग्नाच्या वेळेस मेकअप घेतलेलं होतं, त्यांची एक्सपायरी डेट आता 26 पर्यंत होती. तर आता मला लवकरच नवीन मेकअप प्रोडक्ट घ्यावंच लागतील. बघूयात, ज्यावेळेस घेईल ना त्यावेळेस तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. तर हा माझा आता मेकअपचा बॉक्स आहे, तो मी पहिले आवरून घेते. आणि खरं सांगते, मी अशी मुलगी आहे जिला सगळ्यात जास्त मेकअप करायचा शौक होता आणि आहे, पण आता तो वेळेअभावी असो किंवा घरात बसून बसून आता त्याच्यावर गंज चढत चाललाय असं झालंय. म्हणजे कुठे जाणंच होत नाही, त्यामुळे मेकअप करायचं काही असं काही होतच नाही. नाहीतर पहिले कॉलेजला जायचंय, दररोज छान छान मेकअप करा, म्हणजे एवढं काही नसायचं, पण ठीक आहे, थोडंसं प्रेझेंटेबल दिसण्यासाठी आपण इतकं तितकं तरी करायचंच. या ज्या बँगल्स आहेत ना या माझ्या सगळ्यात फेवरेट बँगल्समधून आहे आणि सगळ्यात एक्सपेन्सिव्ह बँगल्समधून ह्या एक आहेत बरं का. आणि खरं सांगते, हे घेण्याचं काही इंटेन्शन नव्हतं, फक्त लुक चांगला आहे, दिसायला छान आहे आणि आज माझ्याकडं नाही हा विचार करून हा घेण्यात आला आणि 550 रुपयाचा मला चुना लागला. आणि घातल्या किती वेळेस असेल, फक्त 3 ते 4 वेळेस. याचे पैसे सुद्धा वसूल झाले नाही. कधी कधी मला स्वतःवरती इतका राग येतो की बास, बरं ठीक आहे असो, आता यांना मेंटेन करणं बी खूप अवघड जातं. आता एक माझ्याकडे एवढा मोठा आता बँगल्सचा ऑर्गनायझर नाही आहे आणि नवीन घेण्याची आता माझी काही इच्छाही नाही आहे, कारण की मी अजून एक दुसरा उपाय शोधून काढलाय. तो म्हणजे ना, मी काय करते, काही बँगल्स असतात ना त्यांना अशा प्रकारे पेपरच्या सहाय्याने रॅप करून ठेवते. आणि खरं सांगते, बँगल्सच्या जे ऑर्गनायझर आहे त्यामध्ये ऑर्गनाईज करताना ना बँगल्स जे आहेत ना त्या एकमेकांवर घासल्या जातात आणि त्यामुळे काय होतं, त्या बँगल्सवरची काही जी डिझाईन असेल किंवा शाईन असेल ना ती कमी होते. त्यापेक्षा मला ही पद्धत खूप सोयीस्कर वाटते बरं का. एकमेकांवरती स्टॅक करण्यापेक्षा ना असं छानसं रोल बनवून घ्यायचं. आणि तुम्ही बघितलं ही असेल, जे बांगड्या भरतात ना त्यासुद्धा अशाच पॅक करून देतात आपल्याला बँगल्स. आणि ही पद्धत मला जास्त सोयीस्कर वाटते. थोडीशी कन्व्हिनियंट नाही वाटत, कारण की कोणते बँगल्स कोणत्या याच्यात ठेवलेले ते कळत नाही, पण तरीही ही पद्धत मला सोयीस्कर वाटते. आणि वाटलंच कधी तर मी घेईल एखाद्या दिवशी फ्युचरमध्ये दुसरं बँगल ऑर्गनायझर, बघूयात. पण अजून सध्या त्याची काही गरज नाही आहे. थोडेफार बॉक्सेस वगैरे आहे त्यामध्येच मी आता हे ऑर्गनाईज करून घेते.
हे ऑर्गनाईज झाल्यानंतर मला हे कळलं की माझ्याकडे कानातले इतके जास्त आहे आणि घालणारे कान फक्त दोनच आहे आणि तरी सुद्धा एवढा ढीगभर मी कानातल्यांचा पसारा करून ठेवलाय ना, आता यांचं काय करावं तसं झालेलं आहे. आणि बघायला गेलं ना तर बरेच असे कानातले की जे मला आता अजिबात आवडत नाही, आउट ऑफ ट्रेंड झाले म्हणून मी तसेच ठेवून दिलेले. बघूयात आता यांना जर चांगल्या स्थितीत असेल तर मी आता कोणाला तरी देऊन सुद्धा टाकेल, पण अजून सध्या मी असेच याच्यामध्ये ठेवून देते. आणि बऱ्याचपैकी ना असे कानातले आहे की जे फक्त आठवणी आहे म्हणून मी ठेवलेले आहेत. तर हे जे कानातल्यांचा जो सेट दिसतोय ना तुम्हाला, हे माझे खूप जास्त फेवरेट आहे जे मी तुम्हाला आता दाखवते ते. आणि आजकाल यांच्यावरच मला जास्त क्रश आहे, बाकीचे आता तसेच मागे पडले. आणि जेव्हा मी जुने घेतले होते ना त्यावेळेस त्यांच्यावरती मला खूप प्रेम होतं आणि जसे जसे नवीन घेत गेले तसे तसे जुने मागं पडत गेले आणि पुढे पुढे येत गेले, असं काही झालेलं आहे. तर फायनली इथं माझं सर्व काही ऑर्गनाईज झालेलं आहे. बँगल्स एका ठिकाणी ऑर्गनाईज झाले, इयरिंग्स एका ठिकाणी ऑर्गनाईज झाले, ज्वेलरी जे काय आहे ते एकाच ठिकाणी व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवले. आता हे फक्त उचलून आता कपाटामध्ये ठेवायचं आहे. आणि काय आहे माहिती का, मला आहे ना खूप सवय आहे स्टॉकमध्ये काहीतरी घेऊन ठेवायची. म्हणजे माझं जे स्किन केअर आहे ना ते मी बाय वन गेट वनचं ऑफर असेल ना तर अशा ऑफरमधून स्टॉकमधून घेऊन ठेवत असते. तर त्यांचंही मला आता याच्यामध्येच एक सेक्शन डिवाइड करून घ्यायचंय, जेणेकरून माझ्या लक्षात राहील की हा बाबा मी सगळं काही याच्यात ठेवलेलं आहे. संपल्यानंतर मी लगेचच मला ते हँडी राहील आणि सापडेल आणि माझे यूज करण्यात येईल. नाहीतर ते असंच इकडं तिकडं कोपऱ्यात पडून राहील आणि ते एक्सपायर होऊन जाईल, असं होऊन जाईल. त्यामुळं आता हा सगळा सेक्शन मी सगळं व्यवस्थित ऑर्गनाईज करून घेतलंय. तर मागच्या वेळेस मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं की मी एक वॅक्स हीटर मागवले म्हणून. ते मला 270 रुपयापर्यंत बसलं होतं ते मिशोवरून आणि चांगली क्वालिटी पण आलेली होती. लुक वाईज तर सगळं काही ठीक होतं, पण मी याला त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं नव्हतं की हे वापरल्यानंतर कसा रिझल्ट वगैरे देतो ते.
तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी त्याचा डेमो बघणार आहे, कसा येतो आणि कसा नाही ते. तर पहिल्यांदाच मी वॅक्स हीटर म्हणजे यूज करते, मागवलंही पहिल्यांदाच आहे. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे मी फर्स्ट टाईम स्वतःहून स्वतःचं वॅक्स करते, नाही तर मी याआधी कधी स्वतःहून वॅक्स केलं नाही. मी हमेशा पार्लर वगैरेच प्रेफर करायचे. पण म्हटलं ते ना काय व्हायचं माहिती का, बाहेरून जेव्हा पार्लरमधून यायचे ना तर ते चिकट चिकट आहे ना, मला असं खूप इरिटेट होऊन जायचं. त्यानंतर मला परत आंघोळ करावी लागायची, तर ते मला नको होतं. म्हटलं चला जाऊ द्या, किती दिवस बाहेरून जायचं, दुपारी वॅक्स करून यायचं आणि परत दुपारी आंघोळ परत करायची, त्यापेक्षा ठीक आहे म्हटलं आता घरीच काहीतरी ट्राय करूयात. त्यामुळं हा मी मागवला होता. बघूयात आता कसं होतं आणि कसं नाही. खूप सारे डेमो बघितले, त्याच्यानंतर यूट्यूबवरती खूप सारे व्हिडिओज बघितले की waxing कशी करायची, आणि त्याच्यानंतर आज मी याचा फायनली स्वतःवरती अप्लाय करणार. मला आहे ना मी हेअर ग्रोथ दाखवते माझ्या हातावरची, तुम्हाला दिसत असेल कदाचित, दिसते का नाही I don't know, but भरपूर प्रमाणात माझ्या हातावरती हेअर ग्रोथ आहे. आणि मी स्पेशली ती वाढवून ठेवली होती की जेणेकरून मी तुमच्यासोबत तो रिव्ह्यू वगैरे शेअर करेल की हा खरंच युजफुल आहे का नाही आणि याचं काम व्यवस्थित करतो का नाही. म्हणून मी ठीक आहे म्हटलं थोडा दिवस वाढूनच घेऊया. आणि आज फायनली मी आता यांचा काहीतरी क्रियाक्रम करणार आहे, तर स्टे ट्यून. तर असं काही हा कॉम्बोमध्ये आलेला होता आणि याचा फक्त एकच ड्रॉबॅक वाटला मला, तो म्हणजे ना याचा जो काही वायर आहे ना हा खूप छोटा आहे. म्हणजे जिथं सगळ्यात जवळ प्लग पॉईंट आहे ना अशा ठिकाणी हा आपल्याला घेऊन बसावं लागेल, आणि नाहीतर काहीतरी एक्सटेन्शन वगैरे असेल ना तर त्यावरती आपलं मस्त जुगाड होऊ शकतं. पण माझ्याकडे एक्सटेन्शन वगैरे काहीही नव्हतं, त्यामुळे मला उभ्या उभ्यानेच हे सर्व करून घ्यावं लागत होतं. तर फायनली याला व्यवस्थित प्लग इन केलं, ऑन केलं आणि याला गरम व्हायला मॅक्सिमम आहे ना 2 ते 3 मिनटं लागली आणि 2 ते 3 मिनिटामध्ये ना हे वॅक्स हीटर व्यवस्थित गरम झालेलं होतं. एक्सपेक्ट केलेलं नव्हतं की इतकं छान येईल म्हणून, आणि खरंच मला सॅटिस्फाय वाटलं बरं का क्वालिटी. तर बघूयात. आणि त्याच्यानंतर आहे ना मी हे वॅक्सही काढून घेतलं. तर त्याच्यासोबतच हा स्पॅच्युला आला होता, पण खरं सांगते हा स्पॅच्युला जास्त दिवस माझ्यासोबत अजिबात टिकला नाही. 2 दिवसामध्येच, 2 दिवसा काही एक स्कूप आणि दुसरा स्कूप टाकेपर्यंत आहे ना हा पूर्ण तुटून फुटून गेला. म्हटलं ठीक आहे जाऊ दे, काही बात नाही, माझ्याकडे होता तसाही एखादा तो डिनर सेटमध्ये असतो ना तो स्पून, तो होता माझ्याकडे, तर तोच मी यूज करून घेतला. तर छानसं असं मी मेल्ट वगैरे करून घेतलं आणि खूप जास्त भीती वाटत होती, पहिल्यांदा ट्राय करत होते त्यामुळं, पण लकीली मला थोडंफार जमायला लागलं, कारण की बघून बघून थोडंसं लक्षात राहतं ना की हा हो असं करायचंय तसं करायचंय. अगदी प्रोफेशनल असं काही जमलं नाही, पण ठीक आहे, काम चालवसारखं जमून गेलं. त्यामुळं थोडंसं सॅटिस्फॅक्शन आणि आनंदही वाटत होता की चला बाबा आपण स्वतःहून काहीतरी केलंय स्वतःसाठी, तर असं काही छानसं वाटत होतं मला. तर माझा हा हाताचा वॅक्स झालेला आहे आणि हा हाताचा बाकी आहे. तुम्हाला डिफरन्स दिसतोय का? थोडेसे या हातावरती केस अजूनही आहे आणि हे क्लिअर झालेले आहेत. अजूनही पुसलेलं वगैरे काही नाही. ओव्हरऑल बघायला गेलं ना तर एक छान प्रोडक्ट आहे. हाताचं आणि पायाचं वॅक्सिंग मी कम्प्लिटली करून घेतले आणि आता यांना आहे ना आपली त्वचा खूप जास्त ओढावली जाते. म्हणजे मी काही एवढी पार्लर एक्सपर्ट नाही आहे, पण मला एवढं माहिती की त्वचेवर जास्त ताण आला की त्याला कूल करणं आपलं कर्तव्य आहे. तर माझ्या त्वचेवरती खूप ताण आलेला आहे, तर त्यामुळे मी एक ॲलोवेरा जेलची चांगली थिक लेअर लावून घेते आणि खरं सांगते याचा रिझल्ट खूप छान आला आहे. अजून सध्या तरी छान वाटतं. आता बघूयात उद्या परवा काय त्याच्यावरती काही साईड इफेक्ट्स वगैरे येतात का काय. पण खरं ओव्हरऑल सांगितलं ना तर वॅक्सिंगनी म्हणजे जे थ्रेडिंग म्हणजे केस आहेत ना ते खूप छान रिमूव्ह झाले आणि त्वचा पण खूप स्मूथ झाली. आता बरेच जण मला असं म्हणतील की 200 रुपये कोणती मोठी गोष्ट आहे, पार्लरमध्ये जाऊन करून या. पण मला काय वाटतं माहिती का, मी एकदा ही गोष्ट शिकले ना तर याचा फायदा ना आम्ही सगळ्या बहिणी घेऊ शकतो. म्हणजे आम्ही एखादा कार्यक्रम वगैरे असेल ना तर ठीक आहे, ते एका जणीचे 250 रुपये समजून घ्या, तर आमच्याकडे 250 रुपये, तर 250 म्हटलं तर आम्ही 3 आणि मी 4 असे 1000 रुपये आम्ही आरामशीर वाचवू शकतो. त्यामुळं मी शिकले म्हणजे आमच्या घरातल्यांना सगळ्यांना याचा फायदा होऊ शकतो, त्यामुळे मी हे शिकूनच घेतलं आणि मागवूनच घेतलं. तर असा काही रिव्ह्यू होता माझा आणि खरंच खूप छान प्रोडक्ट आहे. 270 रुपयाच्या प्राईसमध्ये खूप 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 उत्तम क्वालिटी आहे. तुम्ही जर परचेस करण्याची विचारत असाल ना तर नक्की घ्या, खूप छान प्रोडक्ट आहे. चला तर मग आजचा ब्लॉग इथेच संपवते. कसा वाटला आजचा ब्लॉग मला कमेंट करून नक्कीच सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग ब्लॉगसह. तोपर्यंत काळजी घ्या. चल pratham. अम्मा.